मोजे वडगाव येथे आढळले डेंग्यू व चिकनगुनियाचे मोठ्या प्रमाणात रुग्ण. हातकणंगले तालुक्यातील मोजे वडगाव येथे डेंग्यू व चिकनगुनियाचे रुग्ण वाढत असून डॉक्टर व आशा सेविका प्रयत्न करीत आहेत. नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करीत आहेत, पण नागरिकांमध्ये याचा प्रभाव दिसून येत नाहीत. अनेक ठिकाणी पाण्याचे टँक उघड्यावर ठेवल्याचे दिसून येत आहे. डॉक्टरांनी अनेक ठिकाणचा सर्वे करून त्या ठिकाणच्या पाण्याचे नमुने चेक केले असता त्यात डेंग्यूच्या अळ्या आढळून आल्या, पण नागरिकांनी पाणी व टाकी धुवत नाहीत असे आरोप डॉक्टरांनी केले. ग्रामपंचायतमार्फत कारवाई करण्यास डॉक्टरांनी लेटर देखील दिले, पण ग्रामपंचायत कारवाई केली नाही व त्यांनी आरोग्य विभागाला कारवाई करण्यास सांगितले. याबाबत ग्रामपंचायतीला विचारपूस केली असता ग्रामपंचायतमधून ही एवढी मोठी बाब नाही, त्यासाठी ग्रामपंचायतीने प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. गावातील सामाजिक कार्यकर्ते संतोष लोंढे, महेश काबरे, नितीन घोरपडे, सचिन चौगुले, राहुल कांबळे, मोहन कलासागर, गणेश कांबळे यांनी डॉक्टर व आशा सेविकांबरोबर सर्वे करून ही बाब समोर आणून दिली.
का नाही बोला.
हे तुम्ही तुम्ही का थांबला?
आधी करायला पाणी साहेब, एवढे तुम्ही काम करा साहेब.
तुम्ही जावा ना सगळी बोलून. करा काय तर मार्ग काढा ना. म्हणणं आमचं म्हणणं तेच आहे. ते म्हणते की नाही बाबा याला काय तर मधला मार्ग काढायला पाहिजे त्यांनी मिळून सगळ्यांनी. तुम्ही बसा, त्यांनी बसा, बाबा याला आता आपल्याला गावाला पाणी आहे, बरं एक ठीक आहे, माझी परिस्थिती मी घेऊ शकतो, त्यांची नाही.
पत्र दिलंय का नाही त्या पत्राही मला एक झेरॉक्स द्या.
ह्यांनी काय करायचं मग?
मग हे काय करत नाही मी तुम्हाला दाखवतो कसं करावं लागतं ह्याच्यातनं.
ह्यांनी पाणी कुठलं प्यायचं? हे तुम्ही सगळ्यांनी बसून चर्चा करून त्याच्यावर मधला मार्ग बाबा ह्याला आपल्याला काय करता येते काय, तिथनं कुठनं आपल्याला पाण्याचे नियो- नियोजन करता येते ते त्यांनी ग्रामपंचायत बसून आणि तुम्ही
आम्ही उगाच काय म्हणतोय बघा, वादविवाद नको आमच्या नावानं बोंबलते सगळं गाव काय, म्हणून आम्ही काय म्हणतोय शांत आहे मी. त्या त्या आळ्या होते, ह्या होते, त्यातनं डास होते साहेब, आम्हाला ते मान्य आहे. आणि पाणी कुठल्या घरात तुम्ही जाऊन बघायचं त्या पाण्याचं काय
घाण आहे, घाण तळ्यात तळ्यात पाणी सोड, खर्चाला सोडले, त्यांनी सांगितले की खर्चासाठी सोडलाय म्हणून.
आणि प्यायचं कुठलं पाणी आम्ही?
आत्ता पाणी बघ
हा
आता पर्याय मार्ग कसा आहे माहिती आहे काय सांगतो.
ते नव नव्हे, आत्ता पाणी बघा जावा, असं निरमा
मग फिल्टर कशाला बसवलंय ते?
आता आम्ही काय करणार?
टाकल्यावर फेस कसा येतोय ना तसं आलंय पाण्याला फेस.
आता त्यांनी करायला पाहिजे ना नियोजन.
नाही हो मॅडम, मी काय म्हणतोय अहो बघा, आता साहेबांनी आम्ही काय भांडणार नाही हो.
तेव्हा त्यांचं म्हणणं पण बरोबर आहे हो, त्यांचं पण म्हणणं बरोबर आहे. आपण आता गावाला विहिरीलाच पाणी नाही, आम्ही त्यांना पण काय बोलू शकत नाही हो.
ज्या काय अडचणी गावच्या आहेत ते वैयक्तिक आमच्या समाजापुरती गोष्ट नाही.
बरोबर, बाबा पाण्या आणि आडवी.
नमस्कार, मी डॉक्टर पंकज शरद पाटील, समुदाय आरोग्य अधिकारी, मौजे वडगाव येथे कार्यरत आहे. तर आमच्या इथं आता सध्या आम्ही नियमित सर्वे आणि रुग्ण तपासणी आशांमार्फत आणि आरोग्यसेवक यांच्यामार्फत करत असतो. तर याच्यामध्ये आम्ही नियमित रुग्णांच्या तपासणी, त्यांना संदर्भ सेवा आणि उपचार हे नियमित चालू असतात. त्याचप्रकार त्याचबरोबर आम्ही आमचे जे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि जे आमचे आरोग्य समिती आहे यांच्यामार्फतसुद्धा जनजागृती आणि लोकांना नियमित आवाहन करत असतो की आपल्या भागामध्ये कोणतेही साथीचे आजार किंवा <clears throat> आता पावसाळ्यामध्ये आढळून येणारे जे जलजन्य आजार आहेत यांच्या प्रतिबंधासाठी आम्ही नियमित येथे प्रयत्न करत असतो.
तर याच्यामध्ये आम्ही लोकांना त्यांचे जे पाणी साठवणुकीचे जी साधनं आहेत ती कोरडे करणे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा जंतू प्रादुर्भाव किंवा डासांच्या अळ्या हे होऊ नयेत यासाठी आम्ही त्यांना नेहमी प्रबोधन करत असतो. तरीही लोकांमध्ये आम्ही हा आरोग्य संदेश पोचवण्यासाठी संस्कार वाहिनी आणि आपली जी सा सा समाज माध्यमं आहेत यांना मी आवाहन करतो की आपण त्यांना नियमित आरोग्य संदेश आणि जनजागृती करत राहावी अशी आमची इच्छा आहे. त्याच्याबद्दल एक मिनिट. नमस्कार. याच्यामध्ये आता आम्ही नियमित जनजागृती करत असताना काही तापाचे रुग्ण आढळून येत आहेत, तर आम्ही सर्वांना यामार्फत ही विनंती करतो की सध्या आढळून येणारे जे चिकनगुनिया, डेंगू आणि इतर तापाचे मलेरिया इत्यादी कीटकजन्य आजार आहेत त्यांच्या प्रतिबंधासाठी त्यांनी नियमित आपली आरोग्य तपासणी करावी. आरोग्य तपासणी करत असताना त्यांनी त्याचे रक्त नमुने आणि ब्लड सॅम्पल्सचे जे रिपोर्ट आहेत ते आपल्या नियमित वैद्यकीय अधिकारी किंवा आपले जे जवळचे दवाखाने आहेत या ठिकाणी त्यांनी त्याची तपासणी करावी, उपचार घ्यावा. आणि त्याचबरोबर आपल्या रोजच्या जे काही आपले पाण्याचे भांडे आहेत ते आठवड्यातून एकदा कोरडे करून कोरडा दिवस पाळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला जे सांडपाण्याची स्थानं आहेत त्या ठिकाणी डासोत्पत्ती होऊ नये याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कोणताही ताप किंवा आजार हा अंगावर न काढता त्याला त्यांनी नियमित उपचार घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर डास जर आपल्या घरामध्ये असतील तर मच्छरदाणी, डासांचे जे <clears throat> आता क्रीम किंवा अगरबत्त्या आहेत त्याचासुद्धा वापर केला पाहिजे. त्याचप्रमाणे कोणताही रुग्ण हा सात दिवसापेक्षा जास्त ताप असेल तर त्याला उपचार करून संदर्भ सेवा देणंसुद्धा गरजेचं आहे. तर चिकनगुन्या याच्यामध्ये तुम्हाला <clears throat> ताप, सांधेदुखी, डोकेदुखी आणि उलटी अशी लक्षणं दिसू शकतात. तर याच्यामध्ये जर अशी लक्षणं कोणामध्ये दिसत असतील तर त्यांनी त्वरित त्याच्यावर उपचार घेणं गरजेचं आहे. आपल्या जवळच्या प्रास प्रा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्याची नोंद करून त्याचा उपचार तिथं घेणं गरजेचं आहे.
तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव कांचन राजाराम कांबळे, राहणार मौजे वडगाव. मला आता गेले आठ दिवस चिकनगुनियाचा त्रास होतो आहे. न चिकनगुनियाचा त्रास म्हणजे अचानकच मला चार पाच दिवसामागे ताप आला आणि ताप आला, कणकण आली आणि एकदम अचानक संध्याकाळी चार नंतर उठायला बसायला यायला येत नव्हतं. दो घरातील दोन माणसांनी उठवूनच मला मग बाहेर किंवा बाथरूमला म्हणा किंवा खुर्चीत बसवणे असं चालू होतं. त्यानंतर मी संध्याकाळी परत Herle ला प्रवीण चौगले डॉक्टर आहेत त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली, त्यांनी पण काही कमी आलं नाही. मग दुसऱ्या दिवशी परत इचलकरंजीला प्रल्हाद प्रल्हाद पाटील म्हणून डॉक्टर आहेत त्यांच्याकडे ट्रीटमेंट माझी आता चालू आहे. आणि ह्या आमच्या भागात चिकनगुन्याची एवढी साथ आलेली आहे की घरटी तीन चार तीन चार पेशंट आहेच. आता नाही म्हटलं तर एक सत्तर ऐंशी टक्के तरी आमच्या भागात चिकनगुन्याचे पेशंट आहेत. आणि आमच्या आता माझ्या बाजूला ज्या लेडीज बघताय तुम्ही, या सगळ्या म्हणजे माझ्या चुलत जावा किंवा सासू आहेत, त्यासुद्धा पेशंटच आहेत.
बरं.
आत्ता त्या जरा औषध वगैरे घेतल्यामुळं थोड्या त्यांना आता बरं वाटतंय. इथे जी बसलेली आहे ही पण माझी जाऊबाई आहे, श्वेताली घोरपडे. हिला पण जास्त प्रमाणात चिकनगुन्याची लागण झालेली आहे आणि हिला पण उठता बसता येत नाही आहे. हिने पण ट्रीटमेंट आता हिची पण चालू आहे. तर आमच्या इथे आता जे काही पाणी येते ग्रामपंचायततर्फे जे पुरवलं जाते पिण्याचं पाणी, ते अत्यंत खराब येते. परत एकदम दूषित पाणी आहे, पिण्यायोग्य तर नाहीच, खरं ते वापरण्यायोग्यसुद्धा नाही आहे. आणि तसंच आता जे पाऊस व्यवस्थित पडत नसल्यामुळे जे काही आता मच्छरमारी वगैरे इथे चालू आहे, मच्छरमुळे सुद्धा घरोघरी पाण्यात पाण्यामध्ये मच्छर येणे किंवा काही ह्यामुळे ही रोगराई वाढल्या. त्यामुळे ग्रामपंचायतने फवारणी म्हणा किंवा
यामध्ये यामध्ये नाही ग्रामपंचायत आणि उपकेंद्र मोजे वडगाव यांनी तुमच्या को- कोणत्या प्रकारे त्यामध्ये खबरदारी घेतली काय?
नाही, काही खबरदारी काही घेतलेली नव्हती. फक्त एक दिवसच फक्त फवारणी केली होती.
त्यांचं उपाययोजना काय केल्या काय? म्हणजे एखाद्या घरात पेशंट झालाय, ह्याला बाबा ॲडमिट करावं किंवा असं काय करावी, नोंद कराव्या,
नाही, काही नोंद वगैरे उपकेंद्रातली कुणी, शासनातली कुणी अशी घरी येऊन नोंद वगैरे काही केलेली नाही की पेशंट किती आहेत, काय आहेत, त्यांच्यावर काय उपचार चालू आहे, काही कुणी दक्षता घेतलेली नाही आहे.
औषध फवारणी वगैरे काय घेतली काय?
औषध फवारणी नाही, फवारणी फक्त एकदा घेतलेली, जास्त झाल्यानंतर ते पण म्हणजे लोकांनी सांगितल्याच्या नंतर केली आहे एकदा.
म्हणजे ग- ग्रामपंचायतीचं आणि प्रशासनाचं आणि उपकेंद्राचं अं, दुर्लक्षित आहे.
होय, खूप दुर्लक्ष आहे. आणि आता आपल्या इथं खूप दिवस झालं म्हणतायत की पिण्याच्या पाण्याची चांगली सोय करू, खरं आता वर्ष होऊन गेलं तरी पण काही सोय व्यवस्थित, वर्ष दोन वर्ष झालेलीच आहे, सोय काही व्यवस्थित केलेलीच नाही आहे. पाणी तर चार दिवसांनी येते, ते पण पाणी चांगलं नाही आहे, सगळं गढूळ पाणी आहे, त्यामुळंच माणसं आजारी पडायला लागलेली आहेत. आणि तणनाशक फवारणी वगैरे जे असतात, गटर साफ करणे, ते सुद्धा आता आमच्या ग समाज मंदिराच्या समोर जे गटर बा केलेले आहेत त्याच्या तिथे जर बघितलं असतं तर ते गटर पण व्यवस्थित नाही, पाणी तुंबते दारातनी माणसांच्या, मग ते पण स्वच्छ करणे ग्रामपंचायतची जबाबदारी आहे.
मी अनिता कांबळे, वडगाव. आमच्या म आमच्या ह्या भागामध्ये म्हणजे सम्राट अशोकानगर कमानीच्या आत डेंगू आणि चिकनगुनिया ह्याचं म्हणजे प्रभाव जास्त वाढत आहे. तरी प्रशासन आणि पंचायत समितीने ह्याकडे लक्ष द्यावं असं आमची मागणी आहे.
माझं नाव शिरीन अतुल घोरपडे.
तुला काय होतंय?
मला गुडघ्यात कळा मारतात.
किती दिवसापासून त्रास होतोय तुला बाळ?
मला पंधरा दिवसापासून.
बरं, तुला कुठं ऍडमिट केलं होतं?
निरामय रुग्णालय.
बरं, तिथं काय काय ट्रीटमेंट केली? सलाईन वगैरे लावली?
हो, सलाईन वगैरे लावली. औषध, इंजेक्शन हातात.
आता तुला त्रास कमी झालाय?
हो.
बरं वाटतंय तुला आता?
आणि गुडघं दुखत आहेत.
दिवस झाले आम्हाला, तेव्हापासून झाला आम्हाला त्रास.
बर. बर.
म्हणजे पाय दुखणे, ताप येणे, ताप भरपूर आला होता. तापातच आम्हाला सगळं दुखायला लागलं. नंतर आम्ही हे प्रायव्हेटमध्येच दाखवलं.
बरं, इथे कुठल्या डॉक्टरांच्याकडे तुम्ही ट्रीटमेंट केली?
अमोल चौगले म्हणून आहेत हे Herleचे, त्यांच्याकडे दाखवलं.
बर.
मग त्यांनी रक्त तपासणी आमची केली.
बर. हं.
त्याच्यात आम्हाला डेंगू मोठ्या मुलग्याला आणि मा आणि लहान मुलग्याला चिकनगुनिया आणि मला पण चिकनगुनिया झा झाला.
हं. आता बरं वाटतंय का तुम्हाला?
आता तर एक चार दिवस झाले, आता चार पाच दिवस झाले आम्हाला बरं वाटायला लागले. नाही तर सलाईन झाले आम्हाला सगळ्यांनाच.
बरं, इकडे कोणी सर्वे करायला किंवा कुठला अधिकारी ग्रामपंचायत आलं होतं काय?
त्या डॉक्टर ते येतात, त्यांनी दोघांनी आले होते. ते पण आम्हाला तेव्हा आम्ही आजारीच होतो, त्यावेळी ते येऊन गेले.
हां. बरं, त्यांनी काय औषधोपचार वगैरे काय केला काय?
त्या बॅरलमध्ये त्यांनी फक्त औषध काय त्यांचं लिक्विड असेल ते त्यांनी ते ओतलं.
औषधोपचार काय दिलेला नाही?
नाही नाही, बाकी कोणी काय के दिलेलं नाही आम्हाला.
तुम्ही कुठे ॲडमिट व्हा किंवा असं काय त्यांनी सांगितलं काय?
नाही नाही, काहीच नाही.
ठीक आहे.
आम्हाला त्याच्याबद्दल काय बोलली नाहीत. फक्त आम्ही तिथूनच सलाईन वगैरे सगळ्यांना झाले आम्हाला.
तुम्ही स्वतःहूनच डॉक्टरकडे जाऊन ट्रीटमेंट घेतला?
हो हो, ताप आल्यानंतर आम्ही तिकडंच गेलो डायरेक्ट त्याच्यानंतर.
ओके ओके.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.